भावपूर्ण श्रद्धांजलीचा स्टेटस ठेवून पतीनं पत्नीवर तब्बल 12 वार करून तिचा धारदार शस्त्रानं खून केला. विद्या विजय राठोड असं मृत महिलेचं नाव असून याबाबत अधिक माहिती अशी की जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांडा येथील विद्या हिचा वाघी येथील रहिवाशी विजय राठोड यांच्याशी 8 ते 10 वर्षापूर्वी विवाह झाला असून त्यांना 2 अपत्य आहेत. काही दिवसांपूर्वी दोघांमध्ये भांडण झाल्यानं विद्या आपल्या माहेरी आली होती. दरम्यान गुरुवारी ती सोनापूर येथील त्यांच्या शेतशिवारात थांबली असता विजय राठोड त्या ठिकाणी आला. त्यानंतर त्यानं तिच्यावर धारदार शस्त्रानं तब्बल 12 वार करून तिची निर्घृणपणे हत्या केली. विकृत पतीनं पत्नीची हत्या करण्यापूर्वी आपल्या मोबाईलवर पत्नीचा फोटो लावून भावपूर्ण श्रद्धांजलीचा स्टेटस लावल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शहराच्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांनी मोठी गर्दी करत केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. दरम्यान पुढील अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.